विस्तीर्ण पठारी भाग आणि स्वच्छ सुंदर असा समुद्रकिनारा लाभलेलं देवगड हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुंदर असं तालुक्याचं ठिकाण. देवगड हापूसमुळे ओळखला जाणारा हा तालुका यापेक्षा खूपच सकस आणि समृद्ध असा ठेवा जपून आहे, ज्यात पुरातन मंदिरं, समुद्रकिनारे, ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी, मासे लिलाव आणि सुग्रास अशी कोकणी खाद्यसंस्कृती. तर तुम्ही हा देवगड फिरायला येत असाल तर देवगडमधील ही दहा ठिकाणं तुम्ही बघितलीच पाहिजेत. तर या यादीतील पहिलं ठिकाण आहे देवगड किल्ला. मुख्य देवगड बाजारपेठेपासून तीन किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. मुख्य प्रवेशद्वार आणि तटबंदी सध्या सुस्थितीत असून बाकी अवशेष शिल्लक नाहीत. किल्ल्याच्या आवारात सुंदर असं गणपती मंदिर आहे. इथेच तुम्हाला देवगड दीपगृह सुद्धा बघता येतं. वीस रुपये तिकीट घेऊन यावरती जाता येतं. येथून समुद्राचं विहंगम असं दृश्य आपल्याला बघता येतं. देवगडमधील दुसरं ठिकाण आहे देवगड बीच. मुख्य बाजारपेठेपासून दोन किलोमीटर अंतरावरती हा विस्तीर्ण आणि स्वच्छ असा समुद्रकिनारा आहे. या बीचवरती तुम्हाला एक चांगलं मेंटेन केलेलं गार्डन पण बघायला मिळेल, जिथं अशी बैठक व्यवस्था आणि सेल्फी पॉईंट आहेत, जिथं तुम्ही सुंदर फोटो घेऊ शकता आणि उंचावरून समुद्राचं मनमोहक असं दृश्य पण बघू शकता. इथं तुम्हाला ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी पण करता येतात. देवगडमधील तिसरं ठिकाण आहे mithmumbari beach. देवगडपासून kunkeshwar कडे जाणाऱ्या रोडवर तीन किलोमीटर अंतरावरती असणारा एक नितांत सुंदर आणि स्वच्छ असा समुद्रकिनारा आहे. इथला सूर्यास्त खरंच बघण्यासारखा असतो. नंबर चारवरती आहे kunkeshwar. अगदी सुपरिचित असणारं हे ठिकाण म्हणजे निसर्ग सौंदर्य आणि अध्यात्म या दोन्हींचा संगम आहे. नंबर पाचवरती आहे taramumbari beach. अत्यंत सुंदर आणि पर्यटकांच्या वर्दळीपासून दूर असणारा हा किनारा आहे. एका बाजूला नारळाचं बन, समोरच्या डोंगरावरती पवनचक्क्या आणि हा खडकाळ भाग पण या बीचवरती दिसतो. तेव्हा देवगडला आल्यावरती इथं आलंच पाहिजे. नंबर सहावरती आहे पोखरबाव गणेश मंदिर. देवगडपासून अकरा किलोमीटर अंतरावरती देवगड दाभोळे रोडवरती सुंदर असं हे गणपती मंदिर आहे. इथलं मुख्य आकर्षण म्हणजे मंदिराच्या खालच्या बाजूला असलेला हा जिवंत झरा आणि झऱ्याच्या काठावरती असणारं हे शिवमंदिर. झऱ्यात असे सोनेरी कलरचे मासे पण इथं दिसतात. नंबर सातवरती आहे विमलेश्वर मंदिर. देवगड विजयदुर्ग मार्गावरती देवगडपासून साधारण चौदा किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. अखंड कातळात खोदलेलं गुहा मंदिर, हत्ती, दीपमाळा इथं दिसतात. मंदिराच्या समोर असणारा हा झरा आणि जुन्या वहिवाटाचा पूल बघताना तर भान हरपते.
नंबर आठवरती आहे आनंदीवाडी जेट्टी. devgad बाजारपेठेपासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर आनंदीवाडी जेट्टी येथे माशांचा लिलाव आपल्याला बघता येतो. मासे घेऊन आलेल्या बोटी, लिलाव, सर्व प्रकारचे ताजे आणि स्वच्छ मासे हे सर्व आपल्याला इथं बघता येतं. नंबर नऊवरती आहे विजयदुर्ग किल्ला. उत्कृष्ट संरक्षण रचना, तिहेरी तटबंदी असलेला हा सागरी दुर्ग आहे. किल्ल्यावरील सदर, ध्वजस्तंभ, धान्य कोठार, जकिनीची विहीर, साहेबांचा ओटा हे बघण्यासारखे आहे. नंबर दहावरती आहे रामेश्वर गिरी मंदिर. devgad Vijaydurg रोडवरती असणारे हे मंदिर आहे. पन्नास एक फूट उंच कमान, कातळात खोदलेली वाट आणि मंदिरावर असणारी कावी चित्रशैली तर बघण्यासारखी आहे. यावरचे संपूर्ण व्हिडिओ माझ्या Sushant Patil या यूट्यूब चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. तर बघा मग कधी करताय devgad भटकंतीचा प्लॅन. धन्यवाद.